नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण चालू केलेलं आहे चालू घडामोडीची टार्गेट सिरीज. ही एक सिरीज जी आहे ही 1 ऑगस्टपासून आपण सुरू केलेली आहे, 1 ऑगस्ट 2024 पासून. तर ही जी सिरीज आहे ती कंबाईन पूर्वपरीक्षा 2024 साठी आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, जर तुम्ही कंबाईनची पूर्वपरीक्षा 2024 देणार असाल तर तुमच्यासाठी टार्गेटची सिरीज आहे. तर आज आहे 10 ऑगस्ट 2024 आणि आज तुम्हाला कोणत्या गोष्टी क्लिअर करायच्या आहेत तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगितलेलं आहे. तर या व्हिडिओसाठी कमीत कमी लाईक्स 50 तरी ॲटलीस्ट 50 विद्यार्थ्यांनी तरी लाईक करावा अशी अपेक्षा आहे. फक्त विचार करत इथून पुढे राहू नका. वही आणि पेन, करंट अफेअर्सचं पुस्तक हातामध्ये घ्या, वाचायला सुरुवात करा, हायलाईट करा, अंडरलाईन करा, स्टार मार्क करा, पण वाचायला सुरुवात करा. आज चालू घडामोडीचं जे टार्गेटचा आपला कालावधी आहे तो आहे 1 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट 2024. ठीक आहे, तर ह्या एका महिन्यामध्ये आपल्याला कमीत कमी 6 महिन्याच्या चालू घडामोडींचा अभ्यास जो आहे तो करायचा आहे. ठीक आहे, आता हा आज जवळपास 10 ऑगस्ट आलेला आहे. ठीक आहे, 10 ऑगस्ट जवळपास उजाडलेला आहे, तरी सुद्धा अजून आपण राजकीय घडामोडी ह्या चॅप्टरमध्ये जे आहे ते अजून आपण अडकलेलो आहोत. याचा अर्थ सिलेबस हा अत्यंत व्हास्ट अशा विस्तृत अशा स्वरूपाचा आहे. एक्झामच्या आधी 15 दिवस हे वाचून तुमचं होणार नाही, आत्तापासूनच वाचायला सुरुवात करा. म्हणून ही टार्गेट सिरीज तुमच्यासाठी आपण बनवतोय, त्यामुळे नक्कीच सर्वांनी चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. यासाठी तुम्हाला सोर्सेस वापरायचे आहे सिम्प्लिफाईडचा अंक 32 आणि अंक 33वा, परिक्रमाचं मॅगझिन तुम्हाला वापरायचं आहे फेब्रुवारी ते जुलै 2024 पर्यंत, आणि GK टुडेच्या MCQच्या PDF वापरायच्या आहेत जानेवारी 2024 ते जून 2024 पर्यंतच्या. ह्या PDF ज्या आहेत GK टुडेच्या त्या आपण मराठीमध्ये बनवलेल्या आहेत, त्याची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल किंवा कॉमेंट सेक्शनमध्ये सुद्धा तुम्हाला पिन केलेली मिळून जाईल. 100 पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी आतापर्यंत PDF घेतलेला आहे. जर तुम्ही घेतलेले नसाल तर तुम्ही खूप मोठी अपॉर्च्युनिटी जी आहे ती तुम्ही मिस करताय, कारण GK टुडेचा हा सोर्स अत्यंत महत्त्वाचा आहे कंबाईनच्या पूर्वपरीक्षेसाठी आणि मुख्य परीक्षेसाठी देखील. त्याच्यामुळे सर्वांनी नक्कीच हा PDF तुम्ही घ्या. दररोज तुम्हाला 1 ते 1.5 तास अभ्यास जो आहे तो करंट अफेअरचा करायचाच आहे कसल्याही परिस्थितीमध्ये, याला कुठलाही अल्टरनेटिव्ह नाही. आणि वेळ प्रसंगी इथं 1.5 तास म्हटलं इथं 2 तास सुद्धा तुम्हाला रोज याचा अभ्यास करावा लागेल, तर आणि तरच तुमचा 1.5 वर्षाचे करंट अफेअर जे आहे ते तुमचं व्यवस्थित वाचून होणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे ह्या विषयाला अत्यंत काळजीपूर्वक गांभीर्याने घ्यायला तुम्ही सुरुवात करा. तर आज काय वाचायचं आहे बघा, तर सिम्प्लिफाईडचा अंक 33वा, याच्यामधून राष्ट्रीय घडामोडी जो आहे घटक तो तुम्हाला वाचायचा आहे. याच्या आधी आपण 32व्यातले सगळे राष्ट्रीय घडामोडी आपण संपवलाय आणि आता 33व्या अंकातले राष्ट्रीय घडामोडी आपल्याला क्लिअर करायचे आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला वाचायचं आहे शेला बोगदा, सुंगल बोगदा, IRDAI ला 25 वर्षे पूर्ण, राष्ट्रीय वेळ प्रोटोकॉल, ई वाहन धोरणाला मंजुरी, धरणांसाठी आंतरराष्ट्रीय उत्कृष्टता केंद्र, नॉर्वेस्टरसाठी संशोधन टेस्ट बेस्ड सुविधा. आता हे जे पॉईंट्स आहेत हे सविस्तरमध्ये या पुस्तकामध्ये सांगितलेले आहे त्या चॅप्टरमध्ये, त्याच्यामुळे हे डिटेलमध्ये तुम्हाला वाचावे लागतील. सेला बोगदा, सुंगल बोगदा, IRDAIला 25 वर्ष पूर्ण, राष्ट्रीय वेळ प्रोटोकॉल, ई वाहन धोरणाला मंजुरी, धरणासाठी आंतरराष्ट्रीय उत्कृष्टता केंद्र IECD आणि नॉर्वेस्टरसाठी संशोधन टेस्ट बेस्ड सुविधा. त्याच्यानंतर संक्षिप्तमध्ये काही राष्ट्रीय घडामोडी आहेत तर त्याच्या आपण पॉईंट्स बघूया. तुम्हाला काय वाचायचं आहे, हे जास्त मोठं नाही आहे, 2 ते 3 पेजेस आहेत. व्यवस्थित तुम्ही एखाद्या सीटवर बसला 1-1.5 तास तर वाचून होईल. दूरसंचार विभागाचे सर्वेक्षण, राष्ट्रीय ई पुस्तकालयासाठी करार, IATA वार्षिक सर्वसाधारण सभा भारतात, नोकियाचा गतिशक्ती विद्यापीठासोबत करार, आसाममध्ये IIM स्थापनेला मंजुरी, युनिफाईड इंडिया ऑर्गॅनिक, पुराणा किल्ला, PV Sindhu तंबाखू नियंत्रणासाठी brand ambassador, carbon fibre band prepregs, लक्षात ठेवा काय कार्बन फायबर अँड प्रिपेक्स. त्याच्यानंतर आहे प्रगती 2024 बैठक, ड्रायव्हिंग लायसन्ससाठी नवीन नियम, अन्न आणि पोषण मंडळ, तिरुवनंतपुरम आंतरराष्ट्रीय विमानतळ, शॅलो ऑक्विफर मॅनेजमेंट, श्री श्री रविशंकर यांचं पहिलं स्टॅम्प, रॉक आर्टचा पुरावा, गुन्हेगारी न्याय प्रणाली प्रशासनात भारताचा प्रगतिशील मार्ग परिषद, पोखरण 1ला 50 वर्षे, इंडिया स्किल स्पर्धा 2024, चूरधार नदी, हिंडन नदी, ISOS कायदा, भारतातील पहिल्या व्यावसायिक stand alone battery energy storage system प्रकल्पाला नियामकची मान्यता, कोहिमा शांती स्मारकाचं उद्घाटन, telecom design collaboration sprint, cool summers of India. त्याच्यानंतर auto expo 2025, Greenko energy private limited, Shinkula बोगदा, कवच प्रकल्प, माधव पेरुमल मंदिर, गारो हिल्स, कॉन्स्टिट्यूशन पार्क, राष्ट्रीय सांख्यिकी आयोग, IHRC द्वारे नवीन लोगो व घोषवाक्याचा स्वीकार, मुरिया जमात आणि ब्रू स्थलांतरित. तर हे जे पॉईंट्स आहेत हे संक्षिप्त घडामोडीमध्ये आहे, एकदम डिटेलमध्ये नाही, संक्षिप्त एका पॅराग्राफमध्येच ह्या न्यूज आहेत. तर ह्या तुम्हाला न्यूज ज्या आहेत त्या व्यवस्थित या सिम्प्लिफाईडच्या अंक 33 मधून तुम्हाला वाचून घ्यायचे आहेत राष्ट्रीय घडामोडी या चॅप्टरमधल्या. ठीक आहे. त्याच्यानंतर मे 2024चं तुम्हाला परिक्रमा घ्यायचा आहे आणि या परिक्रमाच्या मासिकातून तुम्हाला जे राष्ट्रीय आणि घटनात्मक घडामोडी ॲट ग्लान्स म्हणजे ह्या सुद्धा संक्षिप्त स्वरूपामध्ये आहेत, तर ह्या तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत. एक म्हणजे तेलंगणाच्या राज्यपाल तमिलिसाई सौंदरराजन यांचा राजीनामा, तेलंगणाच्या राज्यपाल पदाचा कार्यभार CP Radhakrishnan यांच्याकडे, नवनीत सहगल यांची प्रसार भारती बोर्डाच्या अध्यक्षपदी नियुक्ती, हिमाचल प्रदेशमधील मतदारांची संख्या वाढवण्यासाठी मिशन 414 मोहीम सुरू, त्रिनेत्र ॲप 2.0 वयस्कर आणि अपंग मतदारांसाठी सक्षम ॲप, हंशा मिश्रा यांची UPSCच्या संचालकपदी नियुक्ती, भारतीय लोकपाल संस्थेमध्ये नवीन सदस्यांची नियुक्ती, सी व्हिजिल ॲप सुविधा पोर्टल, शेफाली शरण यांची प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोच्या प्रधान महासंचालकपदी नियुक्ती, डॉक्टर मनमोहन सिंग राज्यसभेतून निवृत्त, युवांना मतदानासाठी प्रोत्साहित करण्यासाठी आयुष्यमान खुरानांची निवड, RM Veerappan यांचं निधन, पंजाबमध्ये बूथ राबता वेबसाईट सुरू, न्यायमूर्ती अनिरुद्ध बोस यांची राष्ट्रीय न्यायिक अकॅडमीच्या संचालकपदी नियुक्ती, PTIचा समावेश करत मेटाद्वारे भारतात तृतीय पक्ष तथ्य कार्यक्रमाचा विस्तार.
तर हे जे पॉईंट्स आहेत लक्षात ठेवा, हे पॉईंट्स तुम्हाला जे आहेत ते परिक्रमाच्या मासिक मे 2024 मधून हे सगळे ॲट अ ग्लान्समध्ये शेवटचे पॉईंट आहेत, व्यवस्थितरित्या वाचून घ्या. ठीक आहे, जितक्या वेळ वाचाल तितकं तुमचे रिव्हिजन जे आहे ते याचे होऊन जाणार आहे. त्याच्यानंतर GK टुडेचे PDF तुम्हाला मराठीमध्ये आपण बनवलेले आहेत, त्या नक्कीच तुम्ही PDF सर्वांनी घ्या. जानेवारी 2024 ते जून 2024च्या सगळ्या PDF available आहेत. जर तुम्ही राज्यसेवेची पूर्वपरीक्षा देणार असाल तर कम्प्लिटली 1.5 वर्षाच्या PDF तुमच्याकडे अवेलेबल आहेत जानेवारी 2023 पासून जून 2024 पर्यंतच्या. ठीक आहे, तर तुम्हाला 1.5 वर्षाच्या PDF मिळून जाते जर तुम्ही राज्यसेवा करणार असाल, आणि जर कंबाईन करणार असाल तरी सुद्धा तुम्ही त्या घेऊ शकता. 1.5 वर्षाच्या PDF आपण कम्प्लिटली मराठीमध्ये आपण बनवलेल्या आहेत. ठीक आहे, याच्यामधून तुम्हाला दररोज 25 ते 30 प्रश्न न चुकता करायचे आहेत GK टुडेच्या PDF मधून. त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अत्यंत कमी कमी फ्री प्राइस आपण याची ठेवलेली आहे, नक्कीच घ्या, वेळ जाण्याआधी घ्या. जवळपास 4000 प्लस प्रश्न याच्यामधून तुम्हाला कव्हर करायचे आहेत GK टुडेचे मराठीमधले जे आपण बनवलेले आहेत त्या PDF मधून 4000 प्लस प्रश्न जवळपास आहेत. सर्वांनी नक्कीच घेऊन ते वाचायला सुरुवात करा, कारण कंबाईनसाठी जवळपास 3 ते 4 तीनच महिन्याचा आपल्याला अवधी जेव्हा जास्तीत जास्त मिळू शकेल आणि अजून कन्फर्म नाहीये पण तेवढा तरी वेळ आपल्याला मिळू शकतो. पण आतापासून वाचलं तरच हे सगळं पॉसिबल आहे, नाहीतर नंतर तुमच्यावरती लोड वाढायला सुरुवात जो आहे तो होऊन जाणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला हवे असतील तर नक्कीच घ्या. अत्यंत महत्त्वाचा सोर्स आहे GK टुडेचा जे आहे ते कंबाईनच्या परीक्षेसाठी. तर याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे किंवा कॉमेंटमध्ये सुद्धा याची पिन केलेली आहे. ठीक आहे, दररोज 25 ते 30 प्रश्न तुम्हाला यातून वाचायचे आहेत. तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला जे आहे ते सबस्क्राईब करून घ्या, कारण एका महिन्यानंतर जर तुम्ही हे बघितलं तर खूप मोठा सिलेबस जो आहे तो आपण कव्हर केलेला राहील. त्याच्यामुळे सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, गांभीर्याने घ्या, लाईक करत चला आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.